मी एका डान्स क्लासला जात होते. क्लासमधील आमच्या मॅडम खूप सुंदर आणि गोड दिसत होत्या. एक दिवस मी क्लासला लवकर पोहोचले, त्यामुळे अजून कुणीच आलेलं नव्हतं. त्यांचा रूमचा दरवाजा थोडा उघडा होता, म्हणून मी आतमध्ये डोकावून पाहिलं तर मॅडमची ती अवस्था बघून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझे नाव किंजल आहे. आमच्या घरी माझे आई बाबा, मी आणि माझा छोटा भाऊ एवढेच लोक राहत होते. आम्ही मुंबईत राहत होतो आणि माझे आजी आजोबा आमच्या काकांसोबत गावी राहत होते. आम्ही नेहमी अधूनमधून गावी राहायला जात होतो. ते उन्हाळ्याचे दिवस होते. आम्ही गावीच जायचं ठरवलं होतं, परंतु माझ्या काकाला कामानिमित्त शहरात यावं लागणार होतं, म्हणून मी सुद्धा या उन्हाळ्याच्या सुट्टीत काकांजवळ राहायचं ठरवलं होतं. माझा काका माझे खूप लाड करत होते. ते नेहमी मला चॉकलेट आणून द्यायचे आणि आम्ही बऱ्याचदा फिरायला जात होतो. त्यांना त्या कामासाठी तीन महिने लागणार होते, म्हणून मी सुद्धा ठरवलं की या सुट्टीत इथेच थांबून काहीतरी करायचं. आणि त्यात मला डान्स शिकण्याची खूप आवड होती, म्हणून मी चौकशी केली तर घरापासून काही अंतरावर स्मिता मॅडमचा डान्स क्लास होता. स्मिता मॅडम दिसायला खूप सुंदर होत्या. त्या डान्स पण खूप छान करत होत्या. आमच्या घराजवळील खूप लोकांचा त्या आवडीच्या होत्या. त्यांची शिकवण्याची शैली अप्रतिम होती आणि त्या खूप प्रेमळ बोलत होत्या. मी रोज चालत जात होते, कारण मला चालायला आवडायचं आणि रस्ता फक्त आठ नऊ मिनिटाचा होता. एक दिवस माझा काका सुद्धा त्याच रस्त्यावरून जाणार होता, म्हणून तो मला त्यांच्या गाडीवरून घेऊन गेला आणि मला त्यांच्या घरासमोर सोडले. मी गाडीवरून उतरत असतानाच काकांनी स्मिता मॅडमला बघितले. असं एकटक लावून बघतच होता. मी लगेचच चुटकी वाजवून काकाला विचारले की काय झालं काका, लक्ष कुठे आहे? त्यावर तो गालातल्या गालात हसला आणि तिथून निघून गेला. क्लासमध्ये गेल्यावर स्मिता मॅडमनी मला विचारले की कोण होते ते? मी म्हणाले माझे काका होते. त्यावर त्यांनी पुन्हा प्रश्न विचारला की कुठे असतात? मी उत्तर दिले की ते गावी असतात, पण काही कामानिमित्त दोन ते तीन महिन्यासाठी आले आहेत ते. माझे काका खूप मायाळू आणि दिसायला एखादा हिरोसारखा दिसत होता. त्यांचे लग्न झाले नव्हते. तो सगळ्यांना खूप मनापासून मदत करत होता. मला नेहमी असे वाटायचे की माझ्या काकाला काकी खूप गोड मिळणार. मी त्याला एकदा विचारलं की तुला कशी बायको बघायची आपण, तर तो थोडासा लाजला आणि म्हणाला, सुंदर देखणी बायको सगळ्यांनाच हवी असते, पण त्याचबरोबर आपल्या सगळ्यांवर प्रेम करणारी, जीव लावणारी असेल तर मला खूप आवडेल. हे ऐकून माझ्या डोळ्यासमोर स्मिता मॅडमचा चेहरा आला आणि मी काका आणि स्मिता मॅडमच्या जोडीची स्वप्न रंगवत होते. मला थोडंसं असं सुद्धा वाटत होतं की काकाला स्मिता मॅडम खूप आवडली आहे, कारण त्या दिवसानंतर काका मला मुद्दाम सोडायला येत होता. मी त्याला एकदा विचारले की काका, तुला स्मिता मॅडम आवडते का?
तर तो त्यावर काहीच बोलला नाही आणि निघून गेला. असे दिवस जात होते. काकाला सुद्धा स्मिता मॅडमला भेटायला आतमध्ये यायचे असायचे, परंतु त्यांचा क्लास हॉलमध्ये असायचा आणि त्या आतमध्ये बसलेल्या असायच्या आणि हॉलमध्ये खूप मुली असायच्या, म्हणून तो कधी येऊ शकला नाही आणि काका मला बाहेरच सोडून जायचा. एक दिवस मी बाबांबरोबर बाजारात गेले होते. त्यावेळी मला एक कल्पना सुचली. मी ठरवलं की स्मिता मॅडमला काकांबद्दल डायरेक्ट विचारायचं. त्यासाठी मी क्लासला लवकर जायचं ठरवलं आणि बाबांना सांगितलं की मला घरी जाताना स्मिता मॅडमचा घरी सोडा. मी त्यांचा घरी जाताना काजू कतली घेऊन गेली, कारण स्मिता मॅडमना काजू कतली आवडत होती. मी ठरवलं की त्यांना सरप्राईज द्यायचं आणि नंतर काकांचा विषय काढायचा. माझ्या बाबांनी मला त्यांच्या घरासमोर बाहेरच सोडलं आणि निघून गेले. मी क्लासमध्ये गेले आणि बघितलं तर मॅडमचा खोलीचा दरवाजा थोडासा उघडा होता. मी दरवाजाच्या दिशेने गेले आणि आतमध्ये पाहिलं तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. आतमधील दृश्य पाहून माझी धडधड वाढायला लागली. मला त्या प्रसंगी काय करायचे काही सुचत नव्हते. मी गुपचूप बसून राहिले आणि शांत झाले. आतमधील दृश्य बघून सगळ्यांना चुकल्यासारखे वाटले, कारण आतमध्ये स्मिता मॅडम आणि माझ्या काका एकमेकांच्या मिठीत घट्टपणे बुडून गेले होते. खरं तर त्यांचे लग्न व्हावे असे मला सुद्धा वाटत होते, परंतु अचानक असे पाहिल्यामुळे मला काहीच सुचत नव्हते. मी बाहेरच शांत बसून राहिले. आता क्लासची वेळ होणार होती. तेवढ्यात ते दोघे बाहेर आले आणि मला बघून दोघे सुद्धा पूर्ण घाबरले होते. काका माझा जवळ आला आणि शांतपणे म्हणाला की मी तुला सगळं खरं सांगेन, पण आता आम्हाला दोघांना वाईट समजू नकोस. क्लासच्या मुली येणार म्हणून मॅडमनी मला आणि काकांना त्यांच्या खोलीत बसायला सांगितले. थोड्याशा मुली आल्यावर त्यांनी आज क्लास होणार नाही, माझी तब्येत ठीक नाही असं सांगून त्यांना माघारी पाठवले. मॅडम पण नंतर आतल्या खोलीत आल्या. मग काका हळूहळू सगळं सांगू लागला, पण ते ऐकताना मला अधूनमधून धक्के बसत होते. एवढं आश्चर्यदायक होतं ते सगळं आणि सगळं माझ्या माघारी घडत होतं. काका सांगत होता की स्मिता मॅडम आणि मी आमचं गेल्या तीन वर्षापासून खूप प्रेम आहे. आम्ही दोघे एकाच कॉलेजमध्ये शिकत असताना आम्ही एकमेकांना भेटलो होतो. त्या पुढचं आयुष्य आम्हाला एकमेकांबरोबर घालवायचं आहे, परंतु मला नोकरी नाही आणि आपल्या घरी प्रेमविवाह होणे शक्यच नव्हतं. एवढं बोलून काका शांत झाला. खरं तर काकाला नोकरी करायची खूप इच्छा होती, परंतु माझे बाबा नोकरी करत होते म्हणून आजी आजोबांची सेवा करण्यासाठी त्याला गावी राहावे लागत होते. मला आनंद सुद्धा वाटत होता काका आणि स्मिता मॅडमला एकत्र बघून, पण हे सगळं ते लपवून करत आहेत हे बघून वाईट वाटत होते.
घरी गेल्यानंतर मी सर्व विषय माझ्या बाबांना समजावून सांगितला, तर बाबांना सुद्धा खूप वाईट वाटले, कारण काका आमच्यासाठीच गावी राहायला तयार झाला होता. मग बाबांनीच काकांसाठी नोकरी शोधली आणि घरात सगळ्यांना सांगितलं की आपण एकत्र आनंदात राहूया आणि काकाला सांगितले की तू माझ्यासाठीच असं कोणताही त्याग करायचा नाही, तू माझा भाऊ आहेस. काकासाठी आणि आमच्यासाठी आजी आजोबा सुद्धा आमच्या घरी राहायला आले. काकाला आमच्या बाबांच्या मदतीने चांगली नोकरी मिळाली आणि स्मिता मॅडम बरोबर लग्न सुद्धा झाले. आता स्मिता मॅडम माझी काकीच नव्हती तर मैत्रीण सुद्धा झाली होती. या निमित्ताने मला फुकट डान्स क्लासही मिळाला होता. त्याचबरोबर मला अशा गोड एकत्र कुटुंबात राहायला खूप छान वाटत होते. तर मित्रांनो, आपल्याला ही स्टोरी आवडल्यास आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तसेच लाईक करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. Thank you for watching.